महाराष्ट्र एक्सप्रेस या लोकप्रिय यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. आज मित्रांनो आपण अंबड पैठण रोडवरील चिचखेड या ठिकाणी डोंगर जो दिसतोय आपल्याला, ह्या पाहू शकता, या डोंगर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. परंतु ह्या डोंगराबद्दलची आख्यायिका नेमकी काय आहे आणि हे मंदिर काय आहे, त्यानंतर हे बाजल्या बा आजूबाजूला बांधलेले अपूर्ण बांधकाम दिसतंय, त्यानंतर इकडं पाण्याची टाकी दिसते, अजून एक पाण्याची टाकी दिसते, इकडं भगवा ध्वज दिसतोय आणि एक कुटिया दिसते सुंदरपैकी आहे. आणि या ठिकाणी जे वृक्षारोपण आहे, पाणी ठिबकनं पाणी दिले जाते. हे खालचा भाग जो आहे, खालचा भाग आहे तर वरून वर येण्याचा भाग आहे. या ठिकाणी नेमकं काय आख्यायिका आहे किंवा काय नेमकी माहिती आहे या ठिकाणी आपण जाणून घेऊन या जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर त्याकडे आता सध्या आपण हे संदीप लक्ष्मण खंडागळे, राम राम जय मल्हार, हे ते आलेले आहेत. आपण यांच्या माध्यमातून जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीनुसार चालूया. तर त्यांनी जी माहिती दिली त्यानुसार या ठिकाणची जे आख्यायिका आहेत हे बाजूच्या बाजूला पाहू पाहू शकता. समोरच्या बाजूला डोंगर दिसतो, तर त्याच्या खालच्या बाजूला एक तळ झालेला आहे. तर अजून आजूबाजूच्या परिसरात याच खालच्या भागामध्ये अजून थोडंसं तुम्हाला मी दाखवतोय, सगळं सगळं दाखवतो मित्रांनो. हे गाव जे दिसतंय तुम्हाला, घरे वगैरे दिसत आहेत, तर ही चिचखेड वस्ती आणि बा आजूबाजूचे तांडा परिसर आहे. तर इकडे जे बाजूला दुसरी अजून एक वस्ती दिसते, ही चे चिंचखे पिंपरखेड वस्ती आहे. ह्या डोंगराचा भा पायथा आहे आणि खाली सुपीक अशी शेती झालेली आहे, आपण त्याचं पाहू शकता. हे या हा जो रस्ता आहे या ठिकाणी छोट्या मोठ्या गाड्या दिसतात, त्या ठिकाणी आपण पाहू शकता. ह्या आतलं जे आपला कॅमेऱ्याने दाखवला ते गाव दिसतंय, त्या गावाच्या साईडला म्हणजे पैठण पाचोड पैठण रस्ता आहे. आणि या ठिकाणी जे आपण पूर्व पश्चिम हा म्हणता येईल तर या ठिकाणी अंबड आहे. या ठिकाणी आपण जातोय, परंतु आता हे पालखीचा डोंगर, पालखीचा डोंगर म्हणजे नेमकं काय आहे त्या ठिकाणी त्या संदर्भात आपण जाणून घेऊन जाणून घेऊ मित्रांनो. तर यामागं एक खरंच खूपच छान अशी स्टोरी आहे आणि मी माझ्या परीनं जी माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारावर ही माहिती नक्कीच आपल्याला आमच्या दर्शक असतील दर्शकांना सांगण्याचा मी प्रयत्न करेन. तर <clears throat> या ठिकाणची ही हा हे डोंगर परिसर आहे. जनरली या डोंगराची परिसीमाची माहिती माहिती दिल्याप्रमाणे हा एक चार एक एकरमधला असलेला हा परिसर आहे. आणि या ठिकाणी सध्या तुम्ही हे वृक्षारोपण झालेलं आहे, पाणी पण दिलेलं आहे, वृक्षारोपण झालेलं दिसतं, खूप असं सुंदर झालेलं आहे आणि आहे तिकडे आहे ना तिकडे आहे ना हां. तर या ठिकाणी इश्यू दिसतोय, तर हे आपल्या तर हे जे भव्य दिव्य असं मंदिर दिसतंय ठिकाणी दोन हजारच्या पूर्वी या ठिकाणी फक्त एक महादेवाचं पिंड आणि मंदिर पिंड आणि मंदिर पिंड आणि मंदिरच होतं, ते उघड्यावर होतं. त्यानंतर या ठिकाणी.
दोन उल्लेख होणं जरुरी. मथाजी आप्पाजी खंडागळे असतील जे ग्रामसेवक होते त्यावेळेस, आता जी आप्पाजी खंडागळे असतील जे ग्रामसेवक होते त्यावेळेस, आता ते स सध्या हयात नाहीत, पण ते एक भक्त होते, चिंचखेडचे रहिवासी आहेत ते. असे हे दोघंजण होते आणि त्या दोघा जणांच्या माध्यमातून यानंतर दोन हजार ते दोन हजार आठ या काळामध्ये या पालखीच्या डोंगरावरील असलेला महादेव मंदिर हे उघड्यावर होतं, हे अगोदर काहीच बांधकाम नव्हतं. तर त्या ठिकाणी ह्या दोन भक्ताच्या हाताने आणि त्यांनी त्यांच्या असलेले भाविक भक्त सेवेकरी याच्या माध्यमातून नंतर त्यांनी या ठिकाणी मंदिर बांधण्याचा प्रयत्न केला. मंदिर झालं, परंतु हे दोन हजार ते दोन हजार आठपर्यंत आहे. आणि हे बाजूला जे दिसत आहेत चार, जसं ते चार बा अर्धवट बांधकाम झाले दिसत, हे समोर असेल, त्यानंतर मंदिराच्या पाठीमागे असेल, त्यानंतर हे मंदिराची इकडची रूम असेल आणि हे एक असं आहे, हे एक झालेलं मंदिर. या ठिकाणी हे असे चार ठिकाणी चार मंदिर झाले होते, परंतु ते अर्धवट आहेत. आणि या ठिकाणी आता जे समोर मंदिर दिसतंय ज्याला कलर वगैरे मारलेला आहे, या ठिकाणी पहिले एकच महादेवाची पिंड आणि मग महादेवाचं मंदिर होतं, परंतु दोन्ही भाविक भक्तांनी बारा ज्योतिर्लिंग या ते ठिकाणी स्थापना केली. यांचं दोन हजार ते दोन हजार आठपर्यंत हे काम चाललं आहे आणि त्यानंतर विकास करायचाच होता, परंतु ह्या दोन सेवेकरी मित्रांमध्ये काहीतरी तांत्रिक वाद त्यावेळेस झाल्याचे आख्यायिका काय, आम्ही त्याचा समर्थन करतो असा विषय नाही, परंतु जे आम्हाला माहिती मिळाली त्या आधारे आम्ही माहिती सांगतो. म्हणजे आम्हाला त्याविषयी माहिती, परंतु जे सांगण्यात आलं आहे किंवा त्या आधारे माहिती देणं लोकांना असेल की आमच्या दर्शकांना असेल, ते माहिती देणं फार जरुरी आहे. आणि ह्या मंदिराच्या माध्यमातून मग त्यांचं त्या दोन्ही भक्ताचं आपसात तांत्रिक कशावर ना कशावर तरी त्यावेळेस तत्कालीन वाद झाले. आणि त्यानंतर जे मथाजी आप्पाजी खंडागळे आहेत यानं सरळ सांगितलं, बाबा आता ठीक आहे, मी इथं काय, मग त्यांचे वाद इतके विकोपाला गेलेत की मथाजी खंडागळे जे आहेत हे काय म्हणे, बाबा आता माझं मी काही करेन, मी माझ्या स्वतःच्या शेतात बारा ज्योतिर्लिंग पद्मनाथन जे काय मंदिर आहेत ते तिथं तयार करेन, पण मी इथे येणार नाही. तर रामदास महाराज कोरे हे पण ते जिद्दीला पेटले होते, ते मग कारण ते दोघांचा आज सध्याच्या ह्याच्या परिस्थितीमध्ये रामदास महाराज आहेत, परंतु माताजी आप्पाजी खंडागळे हे म्हणजे दोघंही संसारिक होते आणि संसारिक पण सेवेकरी होते, परंतु ते दोघंही जिद्दीला पेटल्यामुळे ह्या ठिकाणचा विकास वाटलं रोट रुकल्या गेलेला आहे. परंतु सध्याच्या पिढी हे वन विभागाच्या ताब्यात ही जमीन आहे आणि चार एकरचा अंदाज आहे, कमी अधिक असू शकते. त्यामुळं आम्ही म्हणलो म्हणजे इत दर्शकांनी किंवा जेही कोणी माहिती घ्यायला त्यांनी हे गृहीत धरू नका. फक्त उद्देश एवढाच आहे की या ठिकाणी मंदिर आहे ते काय आहे दाखवण्याचा आणि यामागची पार्श्वभूमी काय आहे हे दाखवण्याचा आपली भूमिका आहे. तरी ते जिल्ह्यातील आता रामदास महाराज, आता मथाजी आप्पाजी खंडागळे हे ग्रामसेवक आले. त्यानंतर त्यांनी दोन हजार ते दोन हजार मला किती सुंब लागतं त्याचा अंदाज तुम्ही लावा, मला काही येत नाही, परंतु मी त्यांनी त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे सांगतो की या या आड होता आणि त्या आडाचं बारा बादाचं सुंब, ह्या नंबर एकचा आड आपल्यासमोर जे दिसतंय शिळा टाईप, तर त्या ठिकाणी बारा बादाचं सुंब लागायचं. त्यानंतर पाणी त्या सुंबाने तितकं लावल्याच्या नंतर बकेटाने सोडल्याच्या नंतर पाणी निघायचं, अशी आख्यायिका आहे. तर या ठिकाणी हे जे दुसरे दोन छोटे छोटे शिळा दिसत आहेत, या शिळाच्या ठिकाणी सुद्धा ये पाणी निघायचं. परंतु आजही आहे की या ठिकाणी त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे ह्या शिळा ज्या दिसतात किंवा जे दगड दिसत आहेत ते ते परंतु इथं ब्लास्टिंग केलं, इथं असेल किंवा या ठिकाणी असेल, ब्लास्टिंग जर केलं काही जरी केलं तर हे दगड निघता निघत नाही, असं त्यांनी आम्हाला सांगितलेली आख्यायिका आहे. त्यामुळं या ठिकाणी हे पाहू शकता त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी तुम्हाला स्पेशल मागची भूमिका अशी आहे की आज संदीपजी खंडागळे असेल, संदीपजी खंडागळे यांचं वय आज तेहतीस ते चौतीस वर्षाचं वय आहे. ते बी ए झालेले आहेत आणि त्यानंतरचं पुढचं शिक्षण त्यांनी घेतलेलं आहे. त्यांनी त्यांच्या भाषिक पण धार्मिक प्रवृत्तीचे माणसं आहेत, धार्मिक तरुण प्रवृत्तीचा तरुण आहे. तर तो तरुण इथं का वळाला, त्या त्यामागची भूमिका अशी की याच रोडवर त्याची एक ते दीड एकर शेती आहे आणि एक ते दीड एकर शेती असल्यानंतर त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये दोन हजार माहिती दिली, हे दोन हजार एकवीस बावीसचे म्हणजे याच मे महिन्यामध्ये कुठेही पाण्याची वनवा असतो आणि अशा ठिकाणी वनवा असल्याच्यानंतर त्यांनी शेतामध्ये कोथिंबीर पिकाचं हे केलं आणि ईश्वरी लीला म्हणा किंवा त्यांचं भाऊ श्रद्धा असं म्हणा, त्यांना तब्बल साडेतीन लाख रुपयाची कोथिंबीर झाली. मग तब्बल साडेतीन लाखाची कोथिंबीर झाल्याच्या नंतर त्यांना त्यांनी मनामध्ये विचार केला की बाबा ठीक आहे, आज आपल्याला अपेक्षापेक्षा जास्त झालेलं. मग त्यांनी ठ मनोमन ठरवलं होतं बा की आज हे झालेलं आहे तर मग आपण हा हे जे समोरचं मंदिर कलर दिसायला दिसतोय हे आपण या मंदिराला कलर दिला पाहिजे. त्यानंतर मग त्यांनी या मंदिराला कलर दिलेला आहे आणि हे कलर जवळ जवळपास ऐंशी शहाऐंशी हजारापेक्षा जास्त रुपयाचा कलर झाला आहे. आपण म्हणजे पैशात मोजतो असा भाग नाही, परंतु त्यांनी त्या त्यावेळेस केलं ना आजही करतायत, ते तीन ते चार वर्षापासून करतायत. हे यात चिंचखेड गाव असेल किंवा परिसरातील लोक असेल या गोष्टीला दुजोरा देतील. त्यात ती तर यासोबतच आपण अजून या ठिकाणी संदीपजींनी या ठिकाणी वृक्षारोपण केलं आहे, पा पाण्याची व्यवस्था केली, पाणी कसं ते माहिती विषय नंतरचा भाग आहे, आपण त्याविषयी थोडीशी नंतर घेऊया. परंतु तर या ठिकाणी आपण पालखीच पालखीपर्यंत आलो होतो, तर पालखीपर्यंत या ठिकाणी पालखी येण्यामागची भूमिका काय होती, तर आज संदीपीचं वय तेहतीस ते चौतीस वर्ष असले तर त्यांनी त्यांच्या बोलण्यातून सांगितलेलं आहे. परंतु हे जे दगडं दिसतात किंवा हे गोल साईज दगडं दिसतात, इथे जुनी विहीर असल्याची आख्यायिका आहे आणि त्या विहिरीमध्ये बारा बादाचं सुंब लागायचं. परंतु या ठिकाणी चिचखेडवासी असेल किंवा आजूबाजू पंचक्रोशीतील भाविक भक्त नागरिक श्रद्धा अशी होती की ही श्रद्धा त्यांची अशी होती की पाऊस म्हणजे सुरुवातीला काय होतं की प <coughs> पाऊस पर्जन्यमान त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे की आज ते तिथी चौ त्यावेळेस म्हणजे जवळपास सहा सात वर्षाचे त्या तत्कालीन काळ असावा, सहा ते सात ते आठ वर्षाचा असा एक अंदाज धरूया आपण. त्यावेळेस पालखी इथं आली होती आणि एकदा सातवीत असताना पालखी इथं आली होती असं ते सांगतात. पण पालखी ही इथं येण्यामागचं एक धार्मिक कारण ते सांगतात ते की या ठिकाणी हे पालखीचा डो मुळात डोंगरच पालखीचा आहे आणि हे बारा ज्योतिर्लिंग आहे आणि त्यांची श्रद्धा चिंचखेड असेल की पंचक्रोशीतील लोकांची श्रद्धा अशी आहे की या ठिकाणी ती पालखी ज्यावेळेस पाऊस सुरुवातीचा एक पाऊस पडायचा, नंतर पाऊस पडायचा नाही, मग त्यानंतर जनावराचा असेल, शेतकऱ्याचा असेल की लोकांना पाण्याचे प्रॉब्लेम होऊ नये, प्रा वांदे होऊ नये यासाठी मग गावकरी तत्कालीन भाविक भक्त जे असायचे तर चिंचखेडमधून वाजत गाजत पालखी चिंचखेड येथं ही मा खंडोबाचं मंदिर आहे आणि ते सुद्धा एक आहे आणि त्यामुळं तिथून लोकांची श्रद्धा असल्यामुळं लोक ती पालखी घेऊन यायचे ना, वाजत गाजत पालखी यायची. आणि ही पालखी येत असताना ही पालखी येत असताना भजन व्हायचे. म्हणजे भजन भजन कसं व्हायचं तर भजन या ठिकाणी त्यावेळेस त्यांनीच दिलेल्या माहितीप्रमाणे एकतारी भजन, ज्याच्यात खंदिऱ्या खंजिऱ्या असतील, टाळ असेल, मृदंगाचंही भजन व्हायचं आहे, परंतु मृदंगाचं भजन होत असताना टाळ खंजिऱ्याचा जास्त वापर व्हायचा. हे पाहू शकता आजूबाजूला पूर्णपणे हा डोंगर परिसर दिसतोय. त्यासाठी आमच्या दर्शकाला खास आम्हाला माझे आज वयाचे रनिंग एक्कावन्न बावन्न आहे, पण इतके दिवस माझी खूप दिवसाची इच्छा होती इथे यायची, परंतु ते काही गोष्टी ज्या असतात ना प्रारब्धात असल्याशिवाय येता येत नाही. तसं त्या अनुषंगाने आज भगवंताची इच्छा होती किंवा आज ते माझ्या नशिबात होतं की भगवंताचं या ठिकाणचं दर्शन झालं आहे. त्या चला असू द्या, काय हरकत नाही, तरी मी माझं माहिती तुम्हाला सांगण्याचं काम करतोय. माहिती त्यानंतर मग ही या ठिकाणी जी पालखी यायचं आपला मूळ मुद्दा पालखीबद्दल, ती पालखी काय यायची तर पाऊस सुरुवात एक पाऊस झाल्याच्या नंतर नंतर पावसाने ताण दिला म्हणजे आखाड दिले, त्यानंतर जनावरं असेल की माणसाला पशुपक्षी तत्कालीन त्यावेळेस हे व्हायचं म्हणजे पंचवीस तीस वर्षापूर्वी, तर म्हणजे त्याच्या अगोदरपासून चार पाच पिढ्यापासून हे होतं आहे, परंतु जे कळतं यांना तेव्हापासून त्यांनी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी त्यांनी पाहिलं म्हणजे त्या ठिकाणी पालखी यायची तर मग संदीपजींनी दिलेल्या माहितीप्रमाणे ते दुसरीत असताना पालखी इथं आली होती आणि सातवीत असताना पालखी इथं आली होती. पालखी इथं येण्यामागचं कारण असं आहे की पालखी इथं आली की पालखी वाजत गाजत येते, पण पालखीचं न विशेष म्हणजे असं की हे पूर्व पश्चिम आणि हे बाजू जे आहे हे आपण कॅमेरा दाखवतो डोंगर, तर हा डोंगर या बाजूला पालखीचं तोंड ह्या दगडावर राहायचं म्हणजे या विहिरीवर राहायचं आणि भजन इतके व्हायचं तल्लीन व्हायचं की जोपर्यंत पालखी भिजून जात नव्हती तोपर्यंत ते पालखी असेल किंवा ज्या भाविक भक्त असेल ते जात नव्हते, अशी माहिती तिने आपल्याला संदीपजीने दिलेली आहे. तर या ठिकाणी ह्या दुसरी.
आणि ज्यावेळेस पालखी जायची, पाऊस पडायचा आणि त्या भक्ताच्या भाविक भक्तांच्या किंवा त्यांच्या बोलण्यात असेल किंवा भगवंताची लीला त्या यात पाऊस प त्यांच्या यात पाऊस ते पर्जन्यमान पडायचा, तो कसा पडायचा काय पडायचा नाही, परंतु भाविक भक्त याय भगवंताला हे करायचे असं यांनी सांगितलेली माहिती आहे. परंतु आम्ही त्या गोष्टी म्हणजे भगवंताला इथं ती लीला त्या भगवंत हे बोलणार, परंतु इथं असं घडत असले तर त्यांनी जे सांगितलं ते आम्ही त्यांच्या तोंडून ऐकू माहिती आम्ही तुम्हाला सांगतोय. आणि त्यामुळं पालखीत भि भिजायची आणि त्यानंतर वाजत गाजत परत पालखी खंडोबा रायाच्या मंदिरात, आता हेमाडपंथी अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेलं मंदिर आहे आणि दु तिथं एक दुसरं मोठं मंदिर बांधलेलं आहे. असे दोन मंदिर आहे आणि प्रत्येक वर्षी तिथं उत्सव होतो. आणि एक दिवस भगवंत पालखीच्या माध्यमातून ह्या मंदिरातून त्या मंदिरात येतात आणि दुसऱ्या दिवशी मग ह्या मंदिरातून त्या मंदिरात भगवंत जातात. यासोबतच मग लंगर बी होतो. लंगर झाल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी छानपैकी भंडारा होतो, तळी भंडारा होतो. या तळी भंडारातून या महाराष्ट्रातून लांबून लांबून भाविक भक्त जे किंवा जे खंडोबा रायाला मानणारे ते भाविक भक्त येतात, वाघे येतात, मुरळी येतात. त्यासोबतच या ते चिंचखेडचं जे चिंचखेडचा उल्लेख ना यासाठी करतो की खंडोबा राय आला म्हणजे चिंचखेडचा उल्लेख आला, परंतु चिंचखेड वार्षिक त्यांचं हे होतो खंडोबा रायाचे होते तर लांबून मानकरी असेल, काठेकरी असेल, विनेकरी असेल, जा प्रत्येकाला मान दिला जातो. आणि जोपर्यंत त्या गावातील जसं की चिन घनसावंगी ताल जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील सिंदखेड असेल, चिंचोली असेल की अजून काही गाव आहेत, परफेक्ट मलाही माहीत नाही, परंतु असे गावातले काही लोक आहेत, ते लोक मानाच्या काठ्या घेऊन येतात आणि ते काठे आले त्यांना आजही मान तो दिला जातो आणि ते मान असल्याशिवाय ती यात्रा पूर्ण होत नाही किंवा ते आल्याशिवाय ते होत नाही. चला असू द्या, काय हरकत नाही. इथपर्यंत ही माहिती आता आपल्या दर्शकाच्या आमच्या लक्षात आलीच असेल. त्यानंतर आता आपण पुढे जाऊया. पाऊस पालखीचा डोंगर असल्यामुळं मला तुम्हाला ही सर्व आख्यायिका सांगावं लागली. आणि आता यानंतर यानंतर संदीपजीने दिलेल्या माहितीपासून मागील आता ते को हे असेल मंदिर असेल की हे मंदिर असेल की अजून एक असेल, चार बाजूला चार हे मंदिर, परंतु आता ह्या मंदिर या ठिकाणी तरी आपल्याला हे होत आहे. सध्या सध्या या ठिकाणी एक मंदिर तयार आहे, पण या ठिकाणी एक दुसरी एक या ठिकाणी संदीपजींनी दिलेल्या माहितीप्रमाणे इथं आजच्या घडीला म्हणजे सध्याच्या आज दिनांक तीन मे रोजी या ठिकाणी गुरुचरित्र पारायण काही दिवसापासून चालू आहे. आणि गुरुचरित्र पारायणाचं जे या ठिकाणी वाचन जे होतं ते या ठिकाणी त्या संदर्भातही माहिती मी नक्कीच सांगायला मला आवडेल की इथं औदुंबर महाराज माहूरगडाचे जे आहेत, आता त्यांच्याबद्दल जर थोडंसं सांगायचं झालं तर ते माहूरगडाचं त्यांचा विषय असा आहे की आपल्या मा माहूरगड जे आहे, माहूरगडाचे जिथं दत्तात्रयचं स्थान आहे त्या दत्तात्रयचं स्थानांना हे औदुंबर महाराज आहेत. हे यांचा जन्म झाल्याच्या नंतर त्यांच्या आईवडिलांनी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की आम्ही त्यांना भगवंताला अर्पण करू, म्हणजे दत्तक देऊन टाकू. तर म्हणजे दत्तात्रयच्या नावाने एखाद्या दिवस काय झालं ते आजही आम्ही त्यांना विचारलं नाही, परंतु त्यांनी त्यांच्याबद्दल जी आम्हाला माहिती मिळाली संदीपजींनी सांगितली, तर महाराजाचं ते आहेत आणि महाराजांचं महाराजांच्या बाबतीत दत्ता भगवंत दत्तात्रय स्वामींना तिथं त्यांचा जन्म झाला, तिथं त्या परिसरातील नेमका कोण्या गावाचा जन्म ते माहीत नाही, परंतु त्यांच्या आईवडिलांनी दत्तात्रय स्वामींना त्यांना दिलं आणि त्या तेव्हापासून ते तिथं राहतात. परंतु त्यामागच्या आता त्यानंतर प पुढील काळात त्यांनी पुढं हे औदुंबर महाराज, कारण कसं असतं की महाराजांना जर असं विचारलं की महाराज तुमचं कुळ काय, गाव काय, तर ते एकच सांगितलं की कोणत्याही महाराज असेल काय असेल त्यांना काही विचारायचं नसतं. ज्यावेळेस तुम्ही त्यांची सेवा कराल, जे सेवेकरून ते प्रसन्न होतील, त्यावेळेस ते ॲटोमॅटिकच त्यांची ती माहिती देतात. हे त्यांनी सांग त्यांच्या संपर्कात आता संपर्कात नेमके कसे होते तर त्या संदर्भात माहिती सांगणं अगत्याचं आहे. तर औदुंबर महाराज जे आहेत माहूरगडांचे शिष्य म्हणा किंवा दत्तात्रयांचं भक्त म्हणा, त्यांच्या आईवडिलांनी त्यांना तिथंही देऊन टाक, त्यामुळे ते तिथाचेच आहेत. परंतु आता दत्ता या महाराजांच्या संदर्भात औदुंबर महाराजांच्या संदर्भात सांगायचं झालं तर औदुंबर महाराजांनी मागील बावीस वर्ष आळंदीचं प्रशिक्षण घेतलं, तर चोवीस वर्ष त्यांनी भारत भ्रमण केलं आणि त्यानंतर आठ वर्ष त्यांनी माहूरगड ते पैठण अशी पायी वारी केली आणि ते त्यांची जी वारी करण्याची जी पद्धत त्यावेळेस होती आणि आजही आहे. ते त्यांचे स्वतः एकटे चालतात, कोणालाही बोलत नाही. परंतु जे भाविक भक्त येतात जातात त्यांच्या लक्षात येतं किंवा काही लोकांचे येणाऱ्या जाणाऱ्याच्या लक्षात येतं त्यावेळेस ते झाले. तसेच संदीपजीचे एक दिवस ते शेतामध्ये तीन चार वर्षापूर्वी शेतातून चालत होते, तर त्यांनी संदीपजीने त्यांना म्हणले, महाराज तुम्ही जाताय ते ठीक आहे, परंतु महाराज तुमचं नाव काय, गाव काय? तर महाराजांनी त्यावेळेस त्यांना सांगितलं, बाबा का महाराजाचं नाव, गाव, कुळ काय विचारायचं नसतं. तर ते म्हणे, नाही नाही महाराज, मला खरंच तुमची सेवा करायची इच्छा आहे, म्हणून मला कसं हे त्याच्यासाठी मी तुम्हाला विचारतो, म्हणजे माझ्याकडून काही जर चुकलं असेल तर मला माफ करा. तत्काळ ते वारीला येता जाता मी तुम्हाला महिना दीड महिना तुम्हाला येता जाता तुम्ही पाहतो, पाय पाय भ्रमण करतात तुम्ही. तर माझी ग तरुण गरीब शेतकऱ्याची तुम्हाला विनंती आहे की बा तुमचे पाय माझ्या शेताला लागू द्या आणि त्यानंतर चटणी भाकर जे काय माझ्याकडे चटणी भाकर असेल तर तुम्ही ते च चटणी भाकर घ्यावी आणि ते प्रसाद ते चटणी भाकरचा आपण स्वीकार करावा, हे सांगितलं. त्यानंतर हे औदुंबर महाराज तीन चार वर्षापासून त्यांच्या संपर्कात आले, परंतु तीन चार वर्षापासून संपर्कात आल्याच्या नंतर महाराजांचा आणि हे शिष्य परिवार, ते महाराज आणि हे शिष्य आणि हे इथलचे भक्त, मग ते जात असं नाही त्यांच्या चर्चेतून असं निष्पन्न बोलणं बोलणं झालं, त्यांच्या चर्चेतून झाले की मग महाराज म्हणाले, बाबा काही नाही, मला तुमच्या ज्या ठिकाणी हे स्थान आहे, बारा ज्योतिर्लिंगाचं हे स्थान आहे, अशा ठिकाणी पुढं दत्ताचं पारायण होत नाही, त्या ठिकाणी बाबा मी माझी सेवा देतो, म्हणजे ते त्यांची सेवा देत आहेत. तर ते अद्याप ते आता हे त्यांचं प पहिलंच वर्ष आहे आणि ते दत्तात्रयाची सेवा त्यांचं माय किती दिवसापासून पारायण चालू आहे?
अं, तीन महिने.
मागील तीन महिन्यापासून पारायण तिथं चालू असून सध्या ही त्यांचं पारायण अजून महिनाभर चालेल ना?
नाही, सात महिने.
हां, अजून सात अजून दत्त जयंती लोक हे पारायण चालणार आहेत.
सात महिने चालू. दत्त जयंतीला.
एकशे आठ पारायण होणार आहे. त्या संदर्भात आपण संदीपजी बोलणार आहोतच, परंतु मला माहिती देणं गुरुचरित्र पारायणासंदर्भात ते पाहतात आणि याबद्दल हे महाराज जे आहेत सातत्यानं यांचा दिनक्रम असा असतो की सकाळच्या प्रहरी तीन ते साडेतीनच्या सुमारास उठणे, आपला प्रांतविधी करून घेणे, प्रांतविधी स्नान झाल्याच्या नंतर भगवंताच्या पारायणाला बसणे, जनरली चार ते अकरा आणि दुपारी दोन ते पाच यावेळेस ते पारायण करतात. आणि एकदा पारायण झाल्याच्यानंतर त्यांची इच्छा ज्यावेळेस होते त्यानंतर ते त्यानंतर कोणी भाविक भक्त जे संपर्कात त्यांचे आलेले असतात त्या भाविक भक्ताचं समजा इथं जवळपास आता तीन महिने झाले, अजून सात महिने दत्त जयंतीपर्यंत ते पारायण करणार आहेत. आणि पारायण झाल्याच्यानंतर ते नंतर अजून पुढं पुढं काय तर त्या संदर्भात आम्ही त्यांना काही विचारलं नाही, त्यांनी काही आम्हाला सांगितलेलं नाही. ते हा प्र हा उपक्रम चालणार आहे. आपण पाहू शकतो जी कुटी आहे आणि कुटीच्या समोर जो झेंडा आहे त्या ठिका त्या ठिकाणी दत्तात्रयचं पारायण चालू आहे. तर मित्रांनो, ही भगवंताबद्दल किंवा खूप दिवसाची माझी जिद्द उत्सुकता होती. भगवंताला कसं असतं की काही गोष्टी आपण मानतो ना की का आणि वेळ सगळी येऊन द्यावा लागते, परंतु कसं असतं की पत्रकारांनी हे सर्व करायला पाहिजे. परंतु मी तरी एक पत्रकार म्हणून नव्हे तर एक श्रद्धा म्हणजे कुठेतरी माणूस म्हणल्यानंतर श्रद्धा भाव भक्ती येते, देव असतो, देवाचे श्रद्धा वा भगवंत वास्तव्य आहे हे मानावं लागतं. त्या अनुषंगाने आज नक्कीच या पालखीच्या डोंगरावर येऊन बारा ज्योतिर्लिंगाचं हे जे मंदिर आहे या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तिथं आम्ही नतमस्तक नतमस्तक झालो आहे आणि आपण पण नसत नतमस्तक व्हावं. आणि ही माहिती आपल्याला तुम्हाला कशी वाटली या संदर्भामध्ये नक्कीच तुम्ही आम्हाला कळवावं. कारण या ठिकाणी आता संदीप जे आहे, संदीपजीचं सुद्धा काही हे कळून त्यांचं त्यांच्याशी आपण काही संवाद साधणार, ते काय सांगतात त्यांच्या भाषेत ते जाऊया संदीपजीकडे.
हम्म.
संदीपजी, जय मल्हार, राम राम. काय सांगाल दादा तुम्ही?
या मंदिरात स्वरूपात का?
हां हां
तर जी तीन सालापासून मी सेवा करतो समजा, कलर देणे, पाणी आणणे, लाईट आणणे, लाऊडस्पीकर चालवणे.
हां हां तीन ते चार वर्षापासून तुमची सेवा चालू आहे.
हा, आणि वृक्षारोपण सगळ्यात महत्त्वाचा मोठा समजा उपक्रम आहे माझा.
हां हां अच्छा
आणि महादेवाला तेवढी पाणी घालणे सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर वृक्षारोपण इथं करणे, ठिबक टाकणे.
अच्छा अच्छा. नाही पण मला सांगा, हे तुम्हाला इथं यायचं आहे डोंगर, आता तुमची शेती खाली ते डोंगर पायथ्याशी शेती आहे, अर्धा किलोमीटर डोंगराच्या खाली उतरले की आहे शेती आहे.
हा
हे संकल्पना कशी सुटली?
हा
किंवा तुमचे आजोबा चुलत आजोबा असले तर ते तुम्ही आता नाही ते ते त्याच्यावर झालं, पण ते तुम्हाला कसं सुचलं, काय सुचलं ते तुम्ही तुमच्या तोंड.
नाही, त्याचा काही विषय नाही. हा, काऊन की मला त्या एक दोन हजार एकवीस बावीसला समजा एक एक एकर तीन साडेतीन लाखाची कोथमीर झाली ती.
हं.
कोथमीर झाल्यानंतर मला असं वाटलं बाबा आपल्या महादेवाचं मंदिर लय दिवसापासून पडीत आहे, कळस नाही त्याच्यावर, काही नाही, खाली पडला होता. पण माझ्या मनातच आलं बाबा आपल्या मंदिराला कलर द्यायचा बाबा. तर असं म्हणता म्हणता मग सरण महिन्यात मी निश्चय घेतला, पण कलर देणं चालू केलं.
तर कलर देता देता जवळपास मला शहाऐंशी सत्याऐंशी हजार रुपये खर्च आला समजा.
अच्छा.
तर मग ते कलर पूर्ण झाल्यानंतर लोकांची समजा जी संख्या होती यायची, कोणी येत नव्हतं, तर वाढली समजा. अशी वाढली की बाबा कलर द्यायला आपण कमीत कमी कलर बघायला जाऊ.
अच्छा.
कोणी मग समजा वृक्षारोपण करण्यासाठी कोणी सहकार्य केलं, सहकार्य म्हणजे समजा झाडं आणलं, कोणी दी हे कर ते कर.
अच्छा.
तर मग असं करता करता आता तीन सालाचा हे मावले समजा.
अच्छा.
समजा इकडे झाडं लावले, इकडे बी लावले, पलीकडे बी लावले, ठिबक सिंचन केलंय.
नाही, हे पाहू शकता, हे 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 दिसतंय, आम्ही दाखवलेलंच आहे त्या माध्यमातून, काही हेच नाही आहे. बरं, तुम्ही मला अजून एक सांगा की हे झालं तुमचं वृक्षारोपण, दत्तपारायणाबद्दल, औदुंबर महाराजाबद्दल तुम्ही काय सांगा?
हां. तर औदुंबर महाराजचं कसं आहे
तुमचा त्याचा परिचय कसा झाला, ते इथं कसे आले, काय झालं, त्या संदर्भात थोडक्यात काय सांगा.
तर ते चार पाच सालापासून समजा आठ ते ते समजा आठ सालापासून ते या रोडनं मावळगड ते पैठण वारी करायचे. तर त्याचं काही मला माहीत नव्हतं समजा, पहिला पहिला परिचय तर काहीच नव्हतं, पण जात होते आणि माझा रोडला खेटून शेत आहे, तर मी समजा असं त्याच्यावर निरीक्षण केलं बाबा महिन्या दोन महिन्याला तिकून पै पै येते किंवा इकून पै पै जाते समजा, पा पैठणकून पै पै येते किंवा मावळगडकून पै पै येते.
पायी वाय. हां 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 हां
तर त्याचा मला अंदाज लागला. तर मग मी एकदा विचारलं त्याला, महाराज म्हणलं तुम्ही ने नित्यनियमाने दोन महिन्याला एक महिन्याला पै पै जातात, मग तुम्ही हाय कुठले? तर ते म्हणे साधू संताला परिचय विचारायचा नसतो म्हणे, जे काय असेल ते तुम्ही सेवा करा नाही तर नका करू.
हां.
तर मग मी म्हणलं सर महाराज तुम्ही जेव्हा कधी आले तर माझ्या इथं जे काय असेल चटणी भाकर किंवा जे काय असेल म्हणलं तर ते खाऊन जा जा म्हणलं. तर ते म्हणे हो म्हणे. तर मग असाच एक साल निघता निघता निघून गेला. त्याच्यानंतर मग मी त्याला विचारलं, आले जेवण फिवण करायचे, आराम करायचे, चालले जायचे. पण एक सालात बाद त्यांनी त्याचा परिचय असं द्याला, बाबा मी माहूरगडचा आहे म्हणे, मला आईवडिलांनी दत्तक सोडलेलं आहे म्हणे, आणि मला औदुंबर महाराजांनी ओळखते म्हणे, आणि माझं शिक्षण आळंदीला झालेलं आहे म्हणे जवळपास बावीस साल, त्यातनंतर चोवीस साल मी भारत भ्रमण केलं आहे आणि आठ साल माहूरगड ते पैठण वारी करतो म्हणे. आणि त्याच्यात तुमचं समजा आता परिचय सांगायचं म्हणलं तर आठ साल झाले, तीन सालापर्यंत तुमच्यासोबत परिचय आणि आधी चौथं साल आहे. तर चौथ्या सालात नंतर ते म्हणे बाबा मला एक इच्छा आहे म्हणे, तुम्ही जशी महादेवाची सेवा करता तशी बी माझी एक इच्छा आहे, मला या महादेवाच्या मंदिरात पालख्यात डोंगर समजा म्हणे त्याला, पालख्यात डोंगर बी म्हणते आणि महादेवाचं मंदिर बी म्हणते. तर मग त्याचं म्हणणं असं आलं तुम्हाला इथं गुरुक्षेत्र पारायण करायचं, तुम्ही तेवढा भार उचला. भार उचला म्हणजे मला समजा वाटलं, मग मी म्हणलं बाबा काही अडचण नाही बाबा, तुम्ही करू शकता. तर असं तीन महिन्यापासून इथं पारायण चालू आहे. आज एकवीस बा बेचाळीस पारायण चालू आहे सद सध्याला. तीन महिन्याचा परिचय असं आणखीन दत्त जयंतीला पारायण चालणार आहे. मग बाकी काही
असं एकंदरीतचा प्रवास आहे समजा.
हा एकंदरीत असा महाराजाचा प्रवास.
अच्छा. तर हे होते संदीपजी खंडागळे यांनी दिलेली ही माहिती होती, आपण पाहू शकता. आणि त्या माहितीच्या आधारावर हे अजून पुढील आहेत. जवळपास चाळीस डिग्री सेल्सिअसचं तापमान आहे आणि त्यामध्ये आपण आपल्या S K News Maharashtra Express या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे थेट प्रक्षेपण याच ठिकाणाहून घटनास्थळ म्हणजे पालखीचा डोंगर किंवा महादेवाचा डोंगर या ठिकाणाहून दाखवत असून हे चार चार तीन चार एकरचा हा परिसर आहे, वन विभागाच्या ताब्यात आहे. हे सर्व आजूबाजूला जे डोंगर दिसतं हा टोटली वन विभागाच्या ताब्यात आहे. पण आज आपल्याला या ठिकाणची सेवा करायची संधी मिळाली किंवा आम्हाला आमच्या दर्शकापर्यंत दाखवायची शे संधी मिळाली, त्यामुळं आम्ही आमच्या दर्शकाला नक्कीच हे तुम्हाला भगवंताचं दर्शन असेल की ही महिमा असेल या ठिकाणचा आपल्याला नेमकं काय वाटतं नक्कीच तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि आमच्या S K News Maharashtra S K News Maharashtra हे चॅनल आहे आणि S K News Maharashtra Express हे एक दुसरं चॅनल आहे. त्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून नक्कीच आम्हाला कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद. जय हरी, राम राम.